चंदीगड महापौर निवडणुकीत झालेल्या गैरप्रकारावरून आता सुप्रीम कोर्टानं पीठासीन अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावले. मतमोजणीत गैरप्रकार केल्याचा ठपका ठेवत तुमच्यावर कारवाई का करण्यात येऊ नये असा सवाल यावेळी न्यायाधीशांनी उपस्थित केला. न्यायाधीशांनी खडे बोल सुनावताच पीठासीन अधिकारी Anil Masih यांचा चांगलाच गोंधळ उडाला. त्याचं झालं असं की वीस जानेवारी रोजी झालेल्या चंदीगड महापौर निवडणुकीत आप आणि काँग्रेसच्या एकूण वीस पैकी आठ नगरसेवकांची मतं पीठासीन अधिकारी Anil Masih यांनी रद्दबातल ठरवली होती. त्यामुळे इंडिया आघाडीचा पराभव होऊन भाजपचा विजय झाला होता. यामध्ये भाजपच्या उमेदवाराला सोळा मतं पडली होती तर आपच्या उमेदवाराला बारा मतं मिळाली होती. पण मतमोजणीत पीठासीन अधिकाऱ्यांनी गैरप्रकार करत ही आठ मतं बाद ठरवल्याचा व्हिडिओ नंतर व्हायरल झाला होता. यावर आपनं जोरदार आक्षेप घेत थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. यानंतर यावर सुनावणी करताना हा प्रकार म्हणजेच लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम असून हा गैरप्रकार करणाऱ्या पीठासीन अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं न्यायाधीशांनी स्पष्ट केलं होतं. या दरम्यान एकोणीस फेब्रुवारीला सुनावणीवेळी Anil Masih यांनी सुप्रीम कोर्टात हजेरी लावली. चंदीगड महापौर निवडणुकीच्या निकालात फेरफार करणाऱ्या पीठासीन अधिकारी Anil Masih यांच्यावर कारवाई होणार असल्याचं आता निश्चित झालंय. सुप्रीम कोर्टाने यावेळी म्हटलं की चंदीगड महापौर निवडणुकीत पीठासीन अधिकारी म्हणून काम करणाऱ्या Anil Masih यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, कारण त्यांनी या निवडणुकीच्या निकालामध्ये फेरफार केल्याचं स्पष्ट झालंय. मात्र त्यानंतर आता चंदीगड महापौर पदाची निवडणूक पुन्हा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याबाबत Supreme Court लवकरच आदेश देण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.